बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
तर Super Dancer Maharashtra करता करता हे वर्ष कसं गेलं कळलंच नाही. ह्या वर्षी सिनेमा कुठला रिलीज नाही झालेला माझा, पुढच्या वर्षी येणार आहे. पण Super Dancer Maharashtra हा 2018चा माझ्या एक खूप महत्त्वाचा भाग होता. खूपच छान पॉझिटिव्ह अशा आठवणी देऊन गेला हा कार्यक्रम मला. आणि नवीन वर्षात आता आपण सगळेच पदार्पण करतोय. एका अर्थी मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की मराठी सिनेमात खूप चांगल्या घडामोडी घडल्या. अनेक मराठी सिनेमे प्रेक्षकांनी पसंत केले, बॉक्स ऑफिसवर खूप कमाई केली. टेलिव्हिजनच्या बाबतीतसुद्धा अनेक अनेक प्रयोग प्रत्येक चॅनलवर चालू आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा प्रयोग म्हणजे आमचा सोनी मराठीवरचा Super Dancer Maharashtra. तर ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. एकंदर 2018 साल खूपच चांगलं गेलं. 2019सुद्धा तुमच्यासाठी, माझ्यासाठी, इंडस्ट्रीसाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी सगळ्यांना खूप उत्तम जाईल अशी अपेक्षा करतो. सगळ्यांना 2019 सालच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आम्हाला Amey Wagh 2019मध्ये नवीन काय करताना दिसणार?
2019 साली 2-3 प्रोजेक्ट्स आहेत. मी आता एक हिंदी इंग्लिश अशी एक वेबसिरीज करतोय, असुरा नावाची, जी अर्शद वारसी यांच्याबरोबर मी करतोय. अजून एक वेगळं प्रोजेक्ट आहे, त्याच्याबद्दल मला अजून सांगायला परवानगी नाही आहे. आणि एक सिनेमा मी केला आहे ज्याच्याबद्दलही मला अजून सांगायला परवानगी नाही आहे. पण ह्या तीन गोष्टी तर नवीन वर्षाच्या पहिल्या 3-4 महिन्यातच येतील. त्याचबरोबर अमर फोटो स्टुडिओ या आमच्या नाटकाचा अमेरिकेचा दौरा आहे. अशा बऱ्याच गोष्टी चालू आहेत. हळूहळू सगळ्या लोकांसमोर आणीन मी.